तर जय महाराष्ट्र मित्रांनो! जर तुमचं स्वप्न पोलीस व्हायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज आपण महाराष्ट्र पोलीस भरतीच्या प्रत्येक टप्प्यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. पोलीस भरतीची पात्रता काय आहे, अर्जाची प्रक्रिया कशी असते, शारीरिक चाचणीमध्ये नेमके कुठले घटक येतात, लेखी परीक्षेमध्ये कुठले घटक येतात, कागद पडताळणी म्हणजे नेमके कुठले कागदपत्र आपल्याकडे असायला पाहिजे आणि मेडिकल चाचणी जी असते त्यामध्ये काय असायला पाहिजे, या सर्व बाबींवर आपण आज एक महत्त्वाची चर्चा करणार आहोत. सगळं आणि एकदम महत्त्वाचं म्हणजे अति महत्त्वाचं बोलणार आहोत. उमेदवार जिथे चुका करतात त्या टप्प्यावर मी खास मार्गदर्शन देणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि भविष्यात वर्दी परिधान करण्यासाठी आजच तयारी सुरू करा. तर चला तर मित्रांनो, आपण मार्गदर्शन सुरू करूया. या पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये खूप सारे टप्पे असतात. तर त्याचा सर्वात पहिला आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे पोलीस भरती म्हणजे नेमकं काय आहे. तर पोलीस भरती म्हणजे एक स्वप्न, एक संधी. पोलीस होणं म्हणजे जबाबदारी आहे, प्रतिष्ठा आणि सेवा. भरती प्रक्रियेला जरा गांभीर्याने घ्या. जेव्हा केव्हा आपण पोलीस भरतीची तयारी करता तेव्हा आपण ते गांभीर्याने घेतलं पाहिजे. तर याच्यामध्ये सामान्य चुका काय होतात, तर फक्त वर्दी बघून तयारी न करणं हे चुकीचं आहे. तर त्यामध्ये आपल्या सुधारणा सुधारणा म्हणजे काय, तर स्वतःला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या तयार करा. त्यामध्ये दुसरा टप्पा आहे भरतीची जाहिरात कुठे पाहावी. तर भरतीची जाहिरात ही आपल्याला जी महाराष्ट्र पोलिसांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे महापोलीस डॉट जी ओ व्ही आणि माहित डॉट ओ आर जी याला व्हॉट्सअपवर येणारे मेसेजेस, दलाल याच्यापासून सावध राहा. भरपूर ठिकाणी असं होऊन जाते की आता पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे तर आपल्याला काहीतरी चुकीच्या जाहिराती येतात की बाबा आपल्याला पोलीसमध्ये सिलेक्ट व्हायचं असेल तर मला या नंबरवर संपर्क करा, त्या नंबरवर संपर्क करा, अशा चुकीच्या जाहिराती सुद्धा आपल्याला येत असतात. तर यामध्ये सुधारणा करा. फक्त जे महाराष्ट्र पोलीसचं जे अधिकृत पोर्टल आहे त्याचाच वापर करा. तिसरा याच्यातला टप्पा महत्त्वाचा जो आहे पात्रता, म्हणजे पोलीस होण्यासाठी आपली काय पात्रता असायला पाहिजे. तर सर्वात महत्त्वाची शैक्षणिक पात्रता असते. यामध्ये बारावी पास आपल्याला असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा जी आहे ती अठरा ते अठ्ठावीस वर्ष आहे. यामध्ये सामान्य चुका काय होते, जुनी वयोमर्यादा पाहून अर्ज भरणं, म्हणजे जुन्या ज्या वयोमर्यादा आहे काही मुलं ते पाहून सुद्धा वयोमर्यादा करत असतात, तर ते चुकीचं आहे. नंतर जाहिराती दिलेली अचूक पात्रता तेच पाहावी आणि त्यानुसारच आपण अर्ज भरायचा आहे. तर अर्जाची प्रक्रिया कशी आहे, तर अर्जाची प्रक्रिया ही ऑनलाईन आहे, ती एकदम आपण अचूक भरायला पाहिजे. त्यामध्ये पासपोर्ट फोटो, शैक्षणिक प्रमाणपत्रे, अर्ज फी ही ऑनलाईन भरावी लागते. यामध्ये सामान्य चुका काय होतात, तर फोटो किंवा सही चुकीचे असणं, अपलोड साईज न जुळणं, या सामान्यतः आपल्याकडून चुका होतात. तर यामध्ये आपण सुधारणा कशा करू शकतात, तर सर्व दस्तऐवज हे योग्य फॉर्मॅटमध्ये तयार ठेवा, हे आपण यामध्ये सुधारणा करू शकतो. तर यामध्ये पाचवी जी सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे तो आहे शारीरिक पात्रता. पोलीस भरतीच्या मुलांसाठी शारीरिक पात्रता काय आहे, तर उंची जी आहे ते एकशे पासष्ट सेंटीमीटर असायला पाहिजे. चेस्ट जे आहे मुलांची ते एकोणऐंशी साधारण आणि चौऱ्याऐंशी सेंटीमीटर ही फुगवून असायला पाहिजे. मुलींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर आहे. वजनाचा याच्यामध्ये एवढं काही अडचण नाही आहे. आणि दुसरं म्हणजे याच्यात आपण रोज नियमित व्यायाम करायला पाहिजे, तर आपण पोलीस भरतीमध्ये सक्सेस होऊ. तर मित्रो, याच्यातला दुसरा पुन्हा महत्त्वाचा टप्पा जो आहे तो शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणीमध्ये मुलांकरिता आपण फिजिकल देत असाल तर सोळाशे मीटर धावणं आहे आपल्याला, त्यानंतर दुसरा आहे त्याच्यामध्ये लांब उडी असते आणि गोळाफेक असते. असे तीन इव्हेंट हे असते मुलांकरिता असते. आणि मुलींसाठी एक आठशे मीटर धावणं असते, लांब उडी असते आणि गोळाफेक असतात. असे तीन इव्हेंट हे मुलींसाठी असतात. याच्यामध्ये सामान्य चुका काय असतात मुलांच्या? सराव न करता टेस्टला जाणं. म्हणजे काही मुलं पोलीस भरती आली म्हणून आपण लगेच फॉर्म भरायचा आणि ग्राउंडला उतरायचं असे करतात, तर या पद्धतीने आपण पोलीस होऊ शकत नाही. याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करायच्या असल्या तर आपला टायमिंगसह दररोज आपल्याला मैदानात सराव करावा लागेल, त्याची प्रॅक्टिकल आपल्याला तयारी करावी लागेल. आता त्याच्यानंतर लेखी परीक्षा. लेखी परीक्षा हा सर्वात महत्त्वाचा याच्यामध्ये टप्पा आहे. पोलीस भरतीची लेखी परीक्षा ही शंभर गुणांची असते. त्यासाठी दोन तास वेळ आपल्याला दिलेला असतो. त्यामध्ये चार सब्जेक्ट्स असतात. मराठी असतो, त्यामध्ये चालू घडामोडी किंवा सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता ऑब्लिक तर्क क्षमता, कायदा व पोलीस प्रशासन या सर्व सब्जेक्टला पंचवीस पंचवीस गुण दिलेले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग नसतात. आता तर याच्यामध्ये सामान्य चुका काय होतात मुलांकडून, तर फक्त फिजिकलवर भर देतात, लेखी परीक्षेकडे दुर्लक्ष करतात. तर आपल्याला दोन्हीही फिजिकल आणि रिटन दोन्हीकडे आपल्याला प्रॉपर लक्ष द्यावं लागेल. सो आपल्याला रोज दररोज दोन तास आपल्याला अभ्यास करावा लागेल, टेस्ट सिरीज लावावं लागेल, काही क्लासेस आहेत ते जॉईन करावं लागेल. आता याच्यामध्ये महत्त्वाचं आवश्यक कागदपत्र काय आहे, तर दहावी बारावीची मार्कशीट, जातीचा दाखला, नॉन क्रिमिलेयर रहिवासी दाखला, ओळखपत्र, पासपोर्ट साईज फोटो, आपल्याकडे खेळाडूचे प्रमाणपत्र असतील ते एन सी सीचे प्रमाणपत्र असतील तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये लावू शकता. याच्यामध्ये सामान्य चुका काय होतात, तर काही लोक जुने सर्टिफिकेट लावतात, तर त्या जुन्या सर्टिफिकेट आपल्याला काही बेनिफिट होणार नाही. तर सुधारणा म्हणून आपण सर्व कागदपत्रे अपडेट करून ठेवा. आणि शेवटचा टप्पा जो असतो तो असतो कागद पडताळणी. कागद पडताळणीमध्ये काय असते, तर अर्जातील माहिती मूळ कागदपत्रे जुळली पाहिजे. याच्यासाठी जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर याची वैधता सर्वात महत्त्वाची आहे. याच्यामध्ये मुलं सामान्य चुका काय करतात, तर काही ठिकाणी जन्मतारीख किंवा त्यांचं नाव मिसमॅच असतात, त्यांच्या बोर्ड सर्टिफिकेटवर वेगळं नाव, टी सीवर वेगळं नाव, अशा काहीतरी चुका असतात. तर या सर्व चुका आपण व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे. सर्व प्रकारची आपली निवड झाल्यावर, मेरिट बेसिसवर आपली निवड झाल्यावर, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यावर सर्वात शेवटचा टप्पा म्हणजे वैद्यकीय चाचणीचा टप्पा. याच्यामध्ये आपली उंची, वजन प्रमाणबद्ध आहे का, डोळ्यांची रंगदृष्टी, मानसिक स्थैर्य, व्यसनमुक्तता या सर्व गोष्टी आपल्या वैद्यकीय चाचणीमध्ये तपासल्या जातात. आता याच्यामध्ये सामान्य चुका काय करतात, नशा किंवा व्यसन. भरपूरशा मुलं भरतीच्या प्रॅक्टिसवर नशा करतात, काही व्यसन करतात, तर त्या सर्व गोष्टी आपण दूर करा आणि फक्त पोलीस भरती तयारी करा. सुधारणा याच्यामध्ये आपण काय करू शकता, शारीरिक दृष्ट्या सदृढ आणि व्यसनमुक्त राहा. तर मित्रांनो, हा होता आपला पोलीस भरतीचा व्हिडिओ. पोलीस भरती म्हणजे केवळ नोकरी नव्हे मित्रांनो, ती एक सेवा आहे, एक संधी आहे समाजात बदल घडवण्याची. जिद्द, सराव आणि योग्य मार्गदर्शन हाच यशाचा मूलमंत्र आहे. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा जे या भरतीसाठी मेहनत घेत आहेत. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय हिंद.